मित्रांनो, अद्रक, तर अद्रक तुमची अशी पिवळी पडायला लागली आहे का आणि करपासुद्धा त्यावरती यायला लागला आहे, कारण सकाळी सकाळी धुक्यांचं प्रमाण हे आता यायला लागले मोठ्या प्रमाणावरती, त्यामुळे करपा येतोय, पानं करपताय, पिवळेपणा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. तर यावेळेस जर तुमच्याकडे पाऊस उघडलेला असेल, पाऊस आता जर थांबलेला असेल, जमीन जर वापसा अवस्थेत आलेली असेल मित्रांनो, तर यावेळेस तुम्ही फवारणी घेऊ शकता. तर यावेळेस फवारणी घेताना आपल्याला एक अळीनाशक घेणं आवश्यक आहे, कारण अळीचं देखील प्रमाण, कारण कंटिन्यू जे आहे ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात आहे, तर यामुळे तुम्ही इमामेक्टिनचा वापर करू शकता किंवा प्रोफेनो प्लस सायपरचा देखील वापर करू शकता किंवा ॲम्प्लिगोचा वापर करू शकता मित्रांनो, किंवा बायर कंपनीचा फेम आहे किंवा अनेक जे अळीनाशक आहे मित्रांनो त्याचा वापर जे आहे तुम्ही करू शकता, जेणेकरून जी अळी आलेली अळी आहे त्याचाही नाश होईल आणि बरेच दिवस पुढे अळीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होणार नाही, जेणेकरून अद्रक जे आहे ते खराब होणार नाही. आता बुरशीनाशक, तर नेटिओसारखं जे बुरशीनाशक आहे त्याचा वापर करा, जेणेकरून हा करपा जे आहे पूर्णपणे आपल्याला कंट्रोल होईल आणि जास्त दिवसापर्यंत, कारण इथून पुढे जर पाऊस उघडला तर जे धुकं आहे सकाळी ते कंटिन्यू येऊ शकतं आणि नेटिओ हे जास्त दिवसापर्यंत तुमच्या या बुरशीसोबत लढतं मित्रांनो आणि खूप चांगलं बुरशीनाशक अद्रक पिकासाठी नेटिओ आहे. तर नेटिओचा वापर जर केला तर पानावरती येणारा जो करपा आहे हा पिवळा होऊन जो करपा येतो तो सुद्धा करपा कव्हर होतो मित्रांनो. त्यामुळे नेटिओचा वापर आपण यावेळेस करू शकतो, म्हणजे एक अळीनाशक एक नेटिओ. आणि तुम्हाला जर वाटलं की फार पिवळेपणा आहे टॉनिकमुळे का कुठल्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे, तर आता DF येतं तुम्हाला. DF म्हणजे काय, 6 मायक्रोन्यूटन असलेलं एक लिक्विड की जे फवारणीतून आपण वापर करू शकतो, जेणेकरून जो अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला होत नाही तो अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला होईल आणि हा पिवळेपणा निघून जाईल. अशा पद्धतीने एक आपल्याला फवारणीचं एक शेड्यूल बनवा आणि त्या पद्धतीचा एक फवारा घ्या. फक्त फवारा हा पूर्णपणे पाऊस उघडल्यानंतर आणि आज वापसा अवस्था असेल तर घ्या, जेणेकरून तो फायदा हा चांगल्या पद्धतीने आपल्याला होईल. स्टिकर वापरणं फार आवश्यक आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त, आणि आपल्याला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.